लोकसभा 2024, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. Shivsena फुटली, राष्ट्रवादी फुटली. महायुतीमध्ये पहिल्यांदा राष्ट्रवादी, Shivsena आणि भाजपची युती महाराष्ट्रात आली. महाराष्ट्राला पहिल्यांदा दोन उपमुख्यमंत्री मिळाले. पण हे कशामुळं? तर लोकसभेमुळं. अबकी बार तिसरी बार, अबकी बार 400 पार असा नारा भाजपने दिलेला आहे. भाजपने 45+ खासदार निवडून आणण्याचा बेतसुद्धा आखलेला आहे आणि फुल कॉन्फिडन्समध्ये फडणवीस असू द्या किंवा शिंदे यांनी फॉर्म्युलेसुद्धा बनवले आहेत. तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीने स्वतःकडे 32 जागा खेचल्या आहेत. शिंदे गटाला 12 जागा आणि 4 जागा ajit pawar गटाच्या राष्ट्रवादीला मिळालेल्या आहेत. हा फॉर्म्युला आत्ता तरी ठरलेला आहे आणि दिग्गज नेत्यांना लोकसभेत उतरवलं जाईल का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. पण कोण असतील महायुतीचे 48 उमेदवार, या व्हिडिओत बघूयात. भारतीय जनता पार्टीपासून सुरुवात करूयात. पहिलं नाव प्रामुख्याने येतं ते नितीन गडकरींचं. नितीन गडकरी नागपूरमध्ये लढतील हे जवळजवळ फिक्स मानलं जात आहे. कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते, उत्तराधिकारी सुद्धा मानलं जात आहे त्यांना मोदींचं. मात्र ते होईल नाही होईल, पण खासदारकी मात्र नागपूरमधून तेच लढतील. दुसरं नाव येतं ते म्हणजे दिंडोरी मतदारसंघामधून त्या ठिकाणी भारती पवार यांचं, त्यांचं सुद्धा तिकीट फिक्स मानलं जात आहे. त्याच पाठोपाठ दोन मंत्री रावसाहेब दानवे यांचं तिकीट फिक्स मानलं जात आहे, ते सुद्धा केंद्रात मंत्री आहेत. त्याचबरोबर कपिल पाटील, भिवंडी लोकसभा मतदारसंघ त्यांचाच असेल. नंतर जर आपण गेलो तर चंद्रपूरची जागा मुनगंटीवारांना देण्याची इच्छा दाखवलेली आहे भाजपने. त्याबरोबर रावेर मतदारसंघामध्ये गिरीश महाजन यांना तिकीट दिलं जाईल का, हा एक मोठा प्रश्न दिसतोय. जळगावमध्ये, नंदुरबारमध्ये आणि अनेक जागा खानदेशातील त्या ठिकाणी जे उमेदवार होते उन्मेष पाटील, हिना गावित, ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी जातील. धुळ्यात सीट चेंज होऊ शकते. चिखलीकरांना आणि रामदास तडस यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं जाईल अशी आशा दिसते. मात्र असे काही मतदारसंघ आहेत जे पुन्हा भाजप आपल्याकडे खेचू शकते. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामधून आणि त्या ठिकाणी अमरावतीमधून नवनीत राणा यांना तिकीट दिलं जाईल आणि अशा 32 जागा स्वतःकडे भारतीय जनता पार्टी ठेवेल. सुरुवात नंतर जाते ती म्हणजे शिंदे गटाकडे. शिंदे गट आपल्या 12च्या 12 खासदारांना देणारे तिकीट. पुन्हा एकदा नवीन खासदार त्यात कोणी नसेल, मात्र कोणाचं तिकीट एक कापलं जाणार, त्याचा चेहरा आणि मोहरा कोण असेल. बऱ्याच जणांची नावं चर्चेत येत आहेत. गोडसेंचं नाव पुढे येते हिंगोलीमधून, हेमंत पाटील समोर येत आहेत आणि गजानन कीर्तिकर समोर येत आहेत, ज्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं का, किंवा यवतमाळ वाशिममधून तिकीट कापलं जाऊ शकतं का, तेच आता बघावं लागेल. मात्र 12 जागा त्या ठिकाणी जे जिंकून आल्या होत्या शिंदे गट, त्या पुन्हा एकदा शिंदे गटाकडे जातात. त्यानंतर ajit pawar गट रायगड, सातारा, शिरूर आणि प्रामुख्याने एक जागा, 4 जागा अशा टोटल लढणार आहेत ते. रायगडची जागा स्वतःकडे, मात्र 3 जागा एक्स्ट्रा त्यांनी मागून घेतलेल्या आहेत. लोकसभेत असं असेल ह्या तिघांचं राजकीय समीकरण, जिथं विजय होईल, पराभव होईल, काय वाटतं नक्कीच सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.